करणार होते आणि महाराष्ट्र एकीकरण समितीनं त्याला प्रचंड विरोध केला आणि त्याच वेळी त्या ठिकाणी खूप मोठा संघर्ष झाला गेला आणि त्यावेळी त्या ठिकाणी 105 आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी हुतात्म्य पत्करलं आणि त्या लोकांच्या स्मरणार्थ 1 मे 1960 हा दिवस त्यावेळी साजरा केला गेला आणि प्रचंड असं आंदोलन मुंबई या ठिकाणी झालं आणि त्यावेळेस त्या ठिकाणी बेछूट असा गोळीबार सुद्धा इंग्रज लोकांनी त्यावेळेस केलेला होता आणि त्याचंच हे फलित म्हणून आपल्याला या दिवशी आपण 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्यासोबत ज्या 105 लोकांनी हुतात्म्य पत्करलं त्यांचंही स्मरण या दिवशी केलं जातं आणि म्हणून आपण या ठिकाणी हा दिन अतिशय मोठ्या उत्साहानं साजरा केला करतो. त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज 1 मे या दिवशी कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा आपण करत आहोत. म्हणजे एकंदरीत आजच्या या दिवसामध्ये आपण चार गोष्टीला आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. एक म्हणजे महाराष्ट्र दिन 1 मे, दुसरी गोष्ट म्हणजे 1 मे कामगार दिन, तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच दिवशी मराठी भाषा दिन सुद्धा साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो, परंतु मराठी भाषा दिन हा दिवस 1 मे या दिवशी आपण साजरा करतो. हे या आजच्या 1 मेचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यासोबत दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून हा दिवस अतिशय महत्वाचा असतो. म्हणजेच याच दिवशी तुमचा वार्षिक निकाल जाहीर केला जातो आणि तुमचा आनंद गगनात मावत नाही. म्हणून तुमच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा दिवस अतिशय महत्वाचा आहे, कारण वर्षभर आपण जे कष्ट केलेलं असतं, अभ्यास केलेला असतो, श्रम केलेलं असतं, त्याचं फलित या दिवशी आपल्याला प्राप्त होतं आणि तो दिवस म्हणजे 1 मे. एकंदरीत विचार केला तर या आजच्या दिवसाचं महत्वाची वैशिष्ट्य म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे कामगार दिन, 1 मे महाराष्ट्र भाषा दिन आणि 1 मे म्हणजेच वार्षिक निकाल. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट.